माझ्यावरील आरोप राजकीय आकसापोटी. आमदार शशिकांत शिंदे यांनी वाशी मार्केट कमिटीतील भ्रष्टाचार प्रकरणी केला खुलासा. एकतरी आरोप सिद्ध करा, मी राजकारणातून निवृत्ती घेईन. आमदार शशिकांत शिंदेंचं मोठं विधान. जनतेच्या न्यायालयात न्याय मागणार. साताऱ्यात पत्रकार परिषद घेत दिली माहिती. महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार शशिकांत शिंदे यांना Satara लोकसभेची उमेदवारी जाहीर होताच त्यांच्यावर महायुतीच्या नेत्यांकडून भ्रष्टाचाराचा आरोप होऊ लागले. वाशी बाजार समितीमध्ये हजारो कोटींचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप त्यांच्यावर महायुतीच्या तीन नेत्यांनी केलाय. त्यालाच प्रत्युत्तर देत हे आरोप हे राजकीय आकसापोटी केले असून मला सातारच्या जनतेतून मिळत असलेला भरघोस पाठिंबा पाहूनच विरोधकांनी मला खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचं षडयंत्र रचलंय. माझ्यावरील एकतरी आरोप सिद्ध करून दाखवा, मी राजकारणातून निवृत्ती घेईन, असा इशाराच आमदार शशिकांत शिंदे यांनी साताऱ्यात आयोजित गेल्या पत्रकार परिषदेतून विरोधकांना दिलाय. काही दिवसांपूर्वीच महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून आमदार शशिकांत शिंदे यांचं नाव जाहीर केलं होतं. मात्र त्यांच्यावर 2019 साली झालेल्या नवी मुंबईतील वाशी बाजार समितीतील कथित घोटाळ्याचा ठपका ठेवून त्यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं जात आहे. माथाडी नेते नरेंद्र पाटील, कोरेगावचे आमदार महेश शिंदे आणि महायुतीचे उमेदवार खासदार उदयनराजे भोसले या तीन दिग्गज नेत्यांनी आमदार शशिकांत शिंदे यांच्यावर हे आरोप केले. मात्र त्याला सडेतोड प्रत्युत्तर देत माझ्यावर कोणताही आरोप सिद्ध झाल्यास मी राजकारणातून निवृत्ती घेईन. रडीचा डाव खेळून राजकीय आरोप करत मला खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचं षडयंत्र सध्या विरोधकांचं सुरू आहे. त्याला मी घाबरत नाही. त्यामुळे मी जनतेच्या दरबारात जाऊनच योग्य तो न्याय मागणार आहे आणि जनता मला तो न्याय मिळवून देईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. मला सातारच्या जनतेतून मिळत असलेला भरघोस पाठिंबा पाहूनच विरोधकांच्या पायाखालची जमीन सरकू लागल्यानंच ते आता माझ्यावर खोटे नाटे आरोप करतायत.
माझं आजही आव्हान आहे की असं हे रडीचे खोटे आरोप प्रत्यारोप करण्याच्या भानगडीत पडण्यापेक्षा आपण जनतेच्या मैदानात जाऊ, न्यायालयाच्या मैदानात जाऊ आणि तशा पद्धतीने तुम्ही कारवाई करण्याच्या संदर्भातली भूमिका जी आहे ती न्यायालयीन होऊन द्या ना, परंतु लोकांना गैरसमज करून द्यायचा. आजही माझं म्हणणं आहे, जर 4000 कोटीचा भ्रष्टाचार सिद्ध झाला तर माझ्या आयुष्यातल्या राजकारणातली सगळी मी निवृत्ती घेऊन टाकेल. नाही, तुम्ही जे म्हणता 22 एप्रिलचा जो निर्णय आहे, आता कसं आहे, प्रत्येक जण आपल्या सोयीने करतोय. म्हणून मी मगाशी काय बोललो, न्यायालयाच्या दालनामध्ये ते सिद्ध होऊन द्या. 2016 पासून अजून सिद्ध झालेलं नाही, तुम्ही लक्षात घ्या. 2016 पासून ते त्याला स्टेटस को होता. त्यात कोर्टात असं म्हणणं होतं की व्यापाऱ्यांनी जे रिट पिटिशन दाखल केले त्याचा पण निकाल लागेल, त्यावेळेला याच्या संदर्भामध्ये विषय होईल. आम्ही कुठल्या प्रकारचा दोषी नाही. आता उदयनराजे उमेदवार आहेत, त्यांनी त्यांची बाजू घेऊन, कारण काय त्या शेवटी त्यांना समोर मी उमेदवार आहे म्हटल्यानंतर त्यांना गेल्या 2-4 दिवसामध्ये जो काही रिपोर्ट मिळतोय त्यामुळे त्यांची तो विषय ते करतील ना, ते इश्यू करणार नाही. मी असं म्हणाल ना, मेडिकल कॉलेज का बंद पडलं, हायवेचे केबलवाल्यांचं का बंद पडलं, मी त्यांच्यावर बोलणार नाही, कारण शेवटी ते आपण आरोप करण्यापेक्षा आपण लोकांच्या जनतेमध्ये कामाच्या दृष्टिकोनातून जाऊ. ते मोठे नेते आहेत, परंतु चुकीच्या माणसाच्या पाठीमागे उभे राहू नये अशी माझी विनंती आहे. आदेश सोयीने लावणे एवढीच माझी विनंती होती. मी आजही तुमच्या पत्रकारांच्या समोर सांगतो, अगदी स्मरून परमेश्वरासमोर सांगतो, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा एक रुपयाचा भ्रष्टाचार केलेला नाही. तरी सुद्धा समोर जायची तयारी ठेवली पाहिजे. पण राजकीय अधिकाराचा वापर जो सध्या होतो त्याचा न होता एक तर न्यायालयामध्ये होऊन द्या किंवा जनतेच्या न्यायालयात होऊन द्या, त्यामध्ये जे काय होईल त्याला निश्चितपणाने समोर जायची तयारी आपली आहे. अटकेची कारवाई त्यांनी काल स्टेटमेंट दिलं, मी क्लिअरिफिकेशन करणार. मी अटकेच्या संदर्भामध्ये कधी ते म्हणतात मग घाबरलेत का काय, मी अजिबात घाबरत नाही, मी घाबरत नाही. फक्त एकच आहे की अटकेच्या संदर्भामध्ये लोकशाहीच्या माध्यमातून कारवाई होऊ द्या, यंत्रणेचा वापर करून कारवाई करणं आणि याला काही त्याला हे योग्य होत नाही असं माझं म्हणणं आहे.